नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं आपल्या YouTube channel A M graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि आपल्या Instagram I डीला पण फॉलो करून टाका. आजचा आपला व्हिडिओ महात्मा फुले बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्यानंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेले आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही महात्मा फुलेची पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे आणि रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक पी एन जी बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले ही पी एन जी तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला टूलबारपैकी तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला शंभर टक्के करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर ही मी तुम्हाला पट्टी दिलेली आहे, त्याला ओपन करायची. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बॅनर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे आणि डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपला बॅनर सेव्ह झालेला आहे, बघू शकता, एकदम कडक. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.